नमस्कार, स्वागत आहे आपले महाराष्ट्र मंथन वृत्तवाहिनीमध्ये. उत्कृष्ट महानगरपालिकेचे निकृष्ट दर्जाचे काम या आपल्या वृत्तमालिकेमध्ये पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या आणखी एका निकृष्ट दर्जाच्या कामाची माहिती घेण्यासाठी आज आपण आलो आहोत निगडी सेक्टर नंबर 22 येथे. येथील नागरिकांचा असा आरोप आहे की जिओ फायबर प्रायव्हेट लिमिटेड जी कंपनी आहे, त्या कंपनीच्या एका कॉन्ट्रॅक्टरने येथे कुठलाही परवाना नसताना, बिगर परवाना येथे रस्त्याचं खोदकाम चालू केलेलं आहे. तर याविषयी हे असा येथील नागरिकांचा आरोप आहे. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे, येथील नागरिकांशी आपण त्याची माहिती घेऊया. तर सर, एकंदरीत काय प्रकरण आहे हे आणि आपण याविषयी आमच्या नागरिकांना काय सांगाल?
आज तुम्हाला सांगायला खरोखरच आम्हाला हसायला येतंय. आम्ही गेली 97 सालापासून नगरसेवक, गेली 3 टर्म नगरसेवक आहे. आज महापालिकेच्या ह्या सेक्टर नंबर 22 मध्ये रस्त्याचं खोदकाम चालू आहे. खोदकाम आम्ही चौकशी केली, खोदकाम कशाबद्दल चालू आहे? ते स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे तोरा मिळवतात ना हे महापालिका, यांनी हे पत्र दिलेलं आहे आणि या पत्रामध्ये ऍड्रेस जो दिलेला आहे हा ऍड्रेस चुकीचा आहे आणि याचा नकाशा जो पाहिला तर नकाशाही चुकीचा आहे. हा नकाशा सेक्टर 22 हा नकाशा दाखवत आहेत. सेक्टर 22 हा नकाशा इथे एकता चौक, अंकुश चौक असा कुठलाच यात हे नाहीये. यांनी जे पैसे भरलेले आहेत ते पैसे कुठले भरलेत? मागचे 2016 साली भरलेचा परवाना आहे आणि आता 2024 25व्या वर्षी यांचं समाप्त होतोय. आता यांनी जो रस्ता खोदायला काढलेला आहे त्या रस्त्यामध्ये जिओची पाईपलाईन, जिओची केबल टाकणार आहे. आता जिओची केबल टाकण्यामध्ये आमची अडचण नाहीये, परंतु महापालिकेचा जो रस्ता आहे हा रस्ता खोदकाम करत असताना ह्या कंपनीने ह्या रस्त्याचे पर मीटर जे काय फी असते पालिकेची ती फी भरली पाहिजे, ती ह्यात भरलेली कुठंच दाखवत नाहीयेत. उद्या ज्यावेळेस आम्ही रस्त्यावरती खड्डे पडलेले आहेत ते खड्डे भरण्यासाठी आम्ही ज्यावेळेस पालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगतो त्यावेळेस पालिकेचे अधिकारी म्हणतात आमच्याकडे बजेट नाहीये. बजेट का नाहीये? तर हे खोदलेले रस्ते ज्यांना भरायला सांगितले ते भरत नाहीयेत. आता हे जे जिओ कंपनीचे जे ठेकेदार आहे हा ठेकेदार आता खोदून जाणार, खड्डा भरणार नाहीये.
ठेकेदाराचं नाव काय आपण सांगू?
ठेकेदाराचं काहीतरी
MAGO digital
ABGO digital fibre Private limited ही कंपनी आहे आणि या कंपनीला हे जे पत्र दिलेले महापालिकेच्या ह्याच्यावरती अधिकारी आहेत.
private limited.
अधिकारीमध्ये हा सगळ्यात मेन अधिकारी कोण आहे? काय नाव आहे? भवरे. त्या भवरेंच्या नावाखाली आहे. ज्या ज्या वेळेस आमची कार्यकर्ते मंडळी या भागातली जे आहेत हे कार्यकर्ते मंडळी भवरेंना फोन लावतात तर भवरे फोन उचलत नाहीये. का नाही उचलत? कारण ह्या काय ज्या खोट्या गोष्टी ज्या आहेत, भवरे तिथं बसतात आणि या ठिकाणी ठेकेदार काम करतो आणि याचे जे टक्केवारी, याचे जे पैसे आहेत, हे पैसे अधिकारी आपल्या खिशात घालतात. हे सरळ सरळ आहे.
नक्की आपला आरोप काय आहे की विना परवाना खोदकाम केले त्याचा आरोप आहे का त्या खोदकाम केल्यानंतर ते खड्डे बुजवत नाही त्याचा आरोप आहे?
आमचा नेमका आरोप आहे हा भ्रष्टाचार. ह्या ज्या भ्रष्टाचाराच्या नावाखाली जे काही चाललेलं नाहीये, खोदायला ज्या ठेकेदारांना जी परवानगी दिलेली आहे ती परवानगी दुसऱ्या साईडची आहे आणि खड्डा खोदतात कुठं? सेक्टर 22 मध्ये. सेक्टर 22चा बिलकुल उल्लेख नाहीये आणि ह्या सेक्टर 22 मध्ये जो खोदकाम होणार आहे याचा जो चार्ज आहे, या ज्या ठेकेदारांनी जो भरायचा तो चार्ज या अधिकारी लोक खिशात टाकतात आणि या ठिकाणी केवढ्या रेवड्या जे कोणी हे करायला आला ना, अडवायला आला तर केवढ्या रेवड्या देऊन त्यांना हे करतात. कारण नगरसेवक आहेत ना, माजी नगरसेवक म्हणून तुम्ही ठिकठिकाणी फोटो काढायला येतात, सगळं काय करता. ज्या वेळेस या ठेकेदाराचं काम तुम्ही काल बंद केलं होतं, आज ठेकेदार परत काम कसं चालू करायला लागला? मग तुमच्या ह्याच्यावर नियोजन आहे का?
तर हा जो विना परवाना जे काम आहे याविषयी आपण जे सांगताय की इथे परवाना नाहीये या कामाचा, म्हणजे ज्या या नकाशामध्ये जो उल्लेख आहे तो नकाशा या भागाचा नाही.
आता मी समजा गेली 20 वर्ष झाली, 3 टर्म मी महापालिकेत काढलेले आहे. मला तर हा नकाशा चुकीचा वाटतो. हा नकाशा कुठला तरी वाटतोय, याच्यावर ऍड्रेस नाही, काही नाही, काही नाही. इतकी मोठी टावर लाईन आहे ती पण कुठे दाखवत नाहीये. हा असा आडामोडा रस्ता आमच्या डायरेक्ट अंकुश चौकातून डायरेक्ट एकता चौक सरळ रस्ता आहे असा. आणि हा रस्ता कसा दाखवलेला आहे, हे कुठं कुठं गेलेले आहे आणि इथं स्पाइन रोड कुठं दिसतोय, स्पाइन रोडच्या या अंतर्गत जे रस्ते आहेत ते कुठं दिसत आहेत? मला तर माझ्या नजरेनुसार मला एवढं कळतंय तर हा रस्ता हे नकाशा चुकीचा आहे. आणि इथं जर समजा ते भवरे जे अधिकारी आहेत ना, त्या भवरे अधिकाऱ्यांना आपण जाऊन विचारा, आपण महाराष्ट्र न्यूज चॅनलचे रिपोर्टर आहात, त्यांना जाऊन विचारा हा जो नकाशा तिथले नागरिक दाखवतात हा नकाशा आणि सेक्टर 22चा नकाशा हे तफावत आहे का नाहीये. आणि ह्या भागाचे जे कार्यकर्ते ज्यावेळेस आपल्याला फोन लावतात त्यावेळेस तुम्ही त्या कार्यकर्त्यांचे फोन उचलत नाहीये, कार्यकर्त्यांना उत्तर देत नाहीये. आणि हा जो ठेकेदार या ठिकाणी जो काम करतोय त्या ठेकेदारावर डायरेक्ट कारवाई करायची आहे. कारवाई करायची सोडून तुम्ही अधिकारी लोक खुर्चीवर बसून फक्त तमाशा बघायचं काम करतायत. मग या भ्रष्टाचाराला खतपाणी घालणार.
तर आपण या चॅनल, आमच्या चॅनलच्या माध्यमातून आपण महानगरपालिकेला, आयुक्तांना आणि जे सीताराम भवरे आहेत यांना आपण काय आवाहन करू इच्छिता?
अहो, तुम्ही महापालिकेचे पगार खाता, तुम्हाला आमच्या टॅक्सच्या द्वारे जो पैसा जो महापालिकेत जमा होतो त्याच्या पैशातून तुमचा पगार पाणी होतो, तुमचं घर चालतं. पण तुम्हाला इमानदारीने या ठिकाणी जर एखादा कार्यकर्ता सांगतोय रस्ते खोदायला इथं खोदतायत, बिना परवाना खोदतायत, आपण महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन व्हिजिट द्यावी. व्हिजिट देऊन या ठिकाणी खरं खोटं करावं ना. ज्यावेळेस हे कागदपत्र हे जर तुमचे खरे असतील तर निश्चित आमच्या कार्यकर्ता तुम्ही सांगा हे त्यांचे कार्यकर्ते खरे आहेत, पण कसे खरे आहेत ते दाखवा. आणि जर खोटे असतील तर ह्याला कारणीभूत कोण आहे? अधिकारीच आहेत ना.
पालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांना आपण काय सांगू इच्छिता?
पालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांना माझी विनंती आहे, आयुक्त साहेब, आपण महापालिकेच्या एसी चेंबरमध्ये बसून जे कारोबार करताय त्याबद्दल दुमत नाही, आपण क्लास 1 अधिकारी आहात, परंतु महापालिकेच्या परिसरामध्ये या ठिकाणचे रस्ते मला, या ठिकाणचे खोदकाम मला ज्यावेळेस चालू असतात या ठिकाणी तुमचा अधिकारी फिरत नाही, अधिकारी बसल्या जागेवरती बिलं काढतोय, ठेकेदार येतो थुका लावतोय आणि महापालिकेचा पूर्ण भ्रष्टाचार करतो, पैसा सगळा घालतोय. अहो 10% काम होत नाहीये, तो तुमच्या जिंदगीवर असे कामं करता का? रस्त्यावर या, चौकशी करा, तुमच्या अधिकाऱ्यांना रस्त्यावर पाठवा, खरं काम कुठलं चाललेलं आहे ह्या गोष्टीमध्ये लक्ष घाला. बास झालं आता तुमचं, आता आम्ही तुमचं खपून घेणार नाहीये. तुमचं जे काय राजकारण आहे, जे काय पैसे, जे काय आतापर्यंत जो भ्रष्टाचार झाला तो भ्रष्टाचार तुमच्या जवळ राहू द्या, आता इथून पुढे भ्रष्टाचार होऊ देणार नाहीये याची तुम्ही गॅरंटी घ्या. 3 वर्ष आली महापालिकेचं इलेक्शन झालं नाहीये, 3 वर्ष आली नगरसेवक नाहीयेत, अधिकारी कुठल्या कुठले कामं करतो हे कर्मचारी सांगा किंवा जिओ जी या भागात कामं करतात का? बिलकुल कामं करत नाही. या ठिकाणी 1 कोटीचं गार्डनचं टेंडर काढलेलं, मी माझ्याकडे टेंडरची कॉपी आहे, देव म्हणून ठेकेदार आहे त्याला काम भेटलेले आहे, 30-35 लाखाचं काम झाले, 65 लाख गेले कुठं? 65 लाखात गेल्या त्या गार्डनच्या ठिकाणी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना लाज वाटली पाहिजे, एखादं झाड तर लावलं पाहिजे होतं, 8 वर्षात एक झाड लावलं नाहीये का? महापालिकेला झाड लावायची परवानगी नाहीये? झाडं लावा, माणसं जगवा, झाडं लावत नाही, झाडं तोडायला तर बिंदास परवानगी देतात.
एकंदरीत आपला जरा विषय भरकटतोय, आपण इथे विनापरवाना रस्त्याच्या खोदकामाबद्दल आपण तक्रार करताय, तर त्याविषयी आपण बोला.
साहेब, आम्हाला राग काय येतो, गेली 3 वर्ष झाली महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाहीये, या महापालिकेत कारोबार काय चालला त्याबद्दल राग येतो. अधिकारी आयुक्तांचे ज्यावेळेस नाव घेतो तर आम्हाला चीड निर्माण होते, आमच्या कार्यकर्त्यांना देखील चीड निर्माण होते. या ठिकाणी रस्ता खोदत असताना ज्यावेळेस आमच्या कर्मचारी अधिकारी कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस थांबवल्यानंतर तुम्हाला फोन लावला, तुम्ही येऊन चौकशी करायची ना. ते बिचारे ठेकेदाराचे जी माणसं काम करतात त्यांचा रोजी बुडणार आहे, त्यांना रोजी कोण देणार आहे? त्यांच्या पोटावर पाय पडतो ना. आम्हाला देखील वाटतं त्यांना देखील 2 पैसे भेटावेत. ह्या ज्यावेळेस गोष्टी घडताना तुम्ही लोक जर लक्ष देत नाहीये, त्यामुळे सगळ्या गोष्टीचे नुकसान होते, नागरिकांचे नुकसान होते. धन्यवाद.
तर एकंदरीतच आपण पाहत होता की इकडचे नागरिकांचा जो प्रक्षोभ आहे तो प्रक्षोभ भरपूर उसळलेला आहे की महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत आणि यांचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे ते जिओ फायबर प्रायव्हेट लिमिटेड या कॉन्ट्रॅक्टरनी इथे विनापरवाना खोदकाम केलेले असा यांचा आरोप आहे. तर आणि त्या मोठ्या मुश्किलीनं हा रस्ता इथं महानगरपालिकेने दुरुस्त केला होता आणि त्या रस्त्याला पुन्हा खोदकाम केल्यामुळं इकडचे नागरिक भरपूर संतापलेले आहे. तर महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग यांना आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की त्यांनी या प्रकारांवर आळा बसवावा आणि या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून जे आरोपी आहेत किंवा जे दोषी आहेत त्यांना जे शिक्षा करावी. धन्यवाद.